Everyone, मी Priyanka माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. चला तर आज आपण करूया hair oiling. तर तुम्ही बघू शकता माझ्या केसांमध्ये खूप असा डॅन्ड्रफ झालेला आहे. सो मी आता एक होममेड ऑइल यूज करणार आहे, जे की मी म्हणजे आपण घरी बनवतो. तर ह्याच्यामध्ये पाच प्रकारचे तेल मिक्सिंग आहे, परत मेथीचे दाणे, जास्वंदाचे जास्वंदाचे फुलं, कढीपत्ता, सगळ्या गोष्टी मिक्स करून बनवलेलं ऑइल आहे. ह्या ऑइलमुळे आपल्या केसांमध्ये डॅन्ड्रफ हा प्रकार कमी होतो, प्लस हेअरफॉल कमी होतो, परत केसांची वाढसुद्धा अप्लाय करूया. मस्तपैकी तुम्हाला फक्त स्कॅ स्कॅल्पला हे ऑइल अप्लाय करायचं आहे, रात्रभर ठेवायचं आहे आणि सकाळी मस्तपैकी वॉश करायचं आहे. आणि हे ऑइल फक्त आपल्याला स्कॅल्पला लावून हलक्या हाताने मसाज करायचं आहे. तेल लावून झालेलं आहे पूर्ण केसांना. सो रात्रभर हे तेल आपल्या केसांवर राहू द्यायचं आणि सकाळी आपण मस्त शॅम्पू आणि कंडिशनर वॉश करायचा आहे. मस्तपैकी अशी वेणी घालूया. सो चला आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. प्लीज माझ्या लाईक माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असा सपोर्ट करत राहा. Thank you, bye bye.